आर सी एफ कर्मचारी सेनेच्या नूतन कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याला shivsena ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhavthackeray हे उपस्थित राहणार आहेत. उद्धव ठाक उपस्थित राहिलेले आहेत. uddhavthackeray यांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन करण्यात येत आहे. यावेळी खासदार अनिल देसाई, अध्यक्ष विनायक राऊत हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आर सी एफ कर्मचारी सेनेच्या नूतन कार्यालयाचं सध्या उद्घाटन सुरू आहे. uddhavthackeray यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. यावेळी शिवसेनेचे इतर नेते देखील उपस्थित आहेत. खासदार अनिल देसाई तसेच अध्यक्ष विनायक राऊत देखील यावेळी उपस्थित आहेत.